नमस्कार मित्रो हो मित्रो हो दरवर्षी पुराच्या तडाख्यात सापडणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रासह व दरवर्षी दुष्काळाचा फटका सोसत असलेल्या मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी ही आनंदाची महत्त्वाची अशी अपडेट आहे. मित्रो, ही अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्कीच शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी ही आनंदाची महत्त्वाची अशी अपडेट. मित्रो, कोल्हापूर सांगली पूर व्यवस्थापन प्रकल्पाला जागतिक बँक, अर्थ मंत्रालयाची मंजुरी. तेहतीसशे कोटीचा प्रकल्प तेवीसशे कोटी जागतिक बँक देणार, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला दिलासा. मित्रो हो, कोल्हापूर सांगली भागातील पूर व्यवस्थापन करणे आणि पावसाळ्यात ते पाणी दुष्काळी मराठवाड्यात देणे या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला वित्त सहाय्य करण्यास जागतिक बँकेने मंजुरी दिली आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या दोन्ही भागांना मोठा दिलासा देणारा हा प्रकल्प ठरणार आहे. उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी याबाबत जागतिक बँक, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे आभार मानले आहेत. बारा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी जागतिक बँकेच्या पथकाने या पूरग्रस्त भागाची पाहणी केली होती आणि त्यानंतर लगेचच उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्यासोबत बैठक झाली होती. त्याच सुमारास हा प्रकल्प करण्याचे निश्चित झाले होते. या प्रकल्पात जागतिक बँक दोनशे ऐंशी मिलियन डॉलर्स म्हणजे सुमारे दोन हजार तीनशे अठ्ठावीस कोटी रुपये, तर राज्य सरकार सुमारे एकशे वीस मिलियन डॉलर्स म्हणजे सुमारे नऊशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये असे योगदान देणार आहे. एकूण चारशे मिलियन डॉलर्सचा हा प्रकल्प असणार आहे. महाराष्ट्रात एकीकडे तीव्र दुष्काळ तर दुसरीकडे अतिवृष्टी अशी परिस्थिती निर्माण होते. हवामान बदलाबाबत व्यापक दृष्टिकोनातून विचार करण्याची हीच वेळ आहे. अनेक जागतिक संस्थांच्या गाठीशी आपत्ती व्यवस्थापनाचा उत्तम अनुभव गाठीशी असतो. अशावेळी पुराच्या भागातील पाणी दुष्काळी भागात वळवून एकाच वेळी दोन्ही क्षेत्रांना आपण दिलासा देऊ शकतो, अशी भूमिका उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी सातत्याने मांडली होती. त्यातून महाराष्ट्र वातावरणपूरक विकास कार्यक्रमाची आखणी झाली. आता या प्रकल्पाच्या माध्यमातून कृष्णा आणि भीमा नदी खोऱ्यात प्रगत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कामे करणे शक्य होणार आहे. पूररेषा आखणे, नदी खोलीकरण, गाळ काढणे अशी अनेक कामे हाती घेण्यात येणार आहेत. नीती आयोगाने सुद्धा याबाबत पूरक अहवाल दिला आहे. एकीकृत जलव्यवस्थापन आणि देखरेख प्रणालीतून अतिरिक्त पाणी दुष्काळी भागात वळवणे सुद्धा यातून शक्य होणार आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा अशा दोन्ही क्षेत्रांना या प्रकल्पातून मोठा लाभ होईल, असे उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी म्हटले आहे. तर मित्रो, अशा प्रकारे या प्रकल्पामुळे पूर परिस्थिती व दुष्काळ या दोन्ही गोष्टींवरती मात होणार आहे. तर मित्रो, अशा या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला आता जागतिक बँकेने मंजुरी दिलेली आहे. मित्रो, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात या तिन्ही राज्यांच्या सीमेवरती सरदार सरोवर नावाचा प्रकल्प उभा करण्यात आलेला आहे.
मित्रो, या प्रकल्पामध्ये या सरदार सरोवरामध्ये साठवलेलं पाणी हे गुजरातच्या शेवटच्या टोकापर्यंत म्हणजे जवळपास चारशे ते साडेचारशे किलोमीटर कॅनॉलच्या माध्यमातून नेण्यात आलेलं आहे. त्यामुळे मित्रो हो, तेथे ज्या भागामध्ये पूर परिस्थिती येत होती त्या भागाची पूर परिस्थिती नियंत्रणात आणून वाहून जाणारे पुराचे पाणी हे दुसऱ्या दुष्काळी भागामध्ये पोहोचवलं जात आहे. आणि मित्रो, याप्रमाणेच हा प्रकल्प देखील अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील पूर परिस्थिती नियंत्रणात येणार आहे. तर दुष्काळी मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यातील शेतकऱ्यांचा, नागरिकांचा पाण्याचा प्रश्न हा मिटणार आहे. तर मित्रो, पश्चिम महाराष्ट्रासह मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी ही होती आनंदाची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना माहितीसाठी जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.